नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट असा तयार होणारा कमी साहित्यात चिकनचा रस्सा बनवणार आहे. मस्त असा हा तरीदार चिकनचा रस्सा भाकरी चुरून खायला एक नंबर असा लागतो. भातासोबत किंवा तसासुद्धा प्यायला हा चिकनचा रस्सा मस्तच लागतो. तर सगळ्यात पहिला मी चिकनच्या रश्श्यासाठी वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी सुकं खोबरं चिरलेलं घेतलेलं आहे. ओल्या नारळाची अर्धी वाटी काप घेतलेले आहेत. मुठभर कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे चिरून, दोन चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं पाणी घालून छान बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ओला नारळ घालायचा नसेल तर तुम्ही फक्त सुकं खोबरं घालून वाटण तयार करू शकता. तर वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता मी चिकनचा रस्सा फोडणीला घालणार आहे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. इथं मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर कांदा चांगला मी सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार थोडं मीठ घालू. हळद आणि मीठ तेलामध्ये थोडं परतून घेतल्यानंतर यामध्ये स्वच्छ धुतलेलं चिकन घालू. चिकन अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त आहे. आता हे चिकन आपण हळद मिठामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं चिकन कोणतेही मसाले न घालता, पाणी न घालता असंच तेलामध्ये हळद मिठामध्ये चिकन चांगलं परतून घ्यायचं. तर साधारण तीन चार मिनटं चिकन मी चांगलं परतून घेतलेलं आहे. चिकनचा कलर बघू शकताय बदललेला आहे आणि चिकनला त्याचं त्याचं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट घालू. तर इथं मी चार चमचे घरगुती कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर दीड चमचा गरम मसाला घालू आणि लाल तिखट चिकनसोबत चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. लाल तिखट तेलामध्ये चांगलं परतून घेतल्यामुळं चिकनच्या रश्श्याला कट मस्त येतो किंवा तरी मस्त येते. तर बारीक गॅस करून चिकनसोबत मी लाल तिखट चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि हे वाटणसुद्धा एक तीन चार मिनटं चांगलं चिकनसोबत परतून घ्यायचं आहे. वाटणाचा कच्चा वास जाई तोपर्यंत चिकनसोबत वाटण आपण परतून घेऊ.
तर वाटण बघू शकताय मी चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता गरम पाणी घालू. तुम्हाला जेवढा हा रस्सा घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गरम पाणी घाला म्हणजे चिकनच्या रश्श्याची आहे तशी चव राहते आणि कट चिकनच्या रश्श्याला मस्त येतो. मी हा चिकनचा रस्सा भाकरीसोबत आणि भातासोबत खायला बनवणार आहे, त्यामुळे थोडा पातळ ठेवलेला आहे. तुम्हाला जसा घट्ट पातळ बनवायचा आहे त्यानुसार बनवू शकता. आता चिकनच्या रश्श्याला बारीक गॅसवरती उकळी येऊ देत. बारीक गॅसवरती उकळी आणल्यामुळं चिकनच्या रश्श्याला कटसुद्धा मस्त येतो. तर उकळी आलेली आहे चिकनच्या रश्श्याला. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ मी अजून घातलेलं आहे पाणी वाढवल्यामुळं. आता थोडं मिक्स करून घेऊ आणि बारीक गॅस करून यावरती झाकण ठेवू आणि चिकन चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक पंधरा ते वीस मिनिटात चिकन चांगलं मऊसर असं शिजलं जातं. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय झटपट असा झणझणीत आणि तरीदार चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. मस्त असा हा झणझणीत चिकनचा रस्सा गरम गरम भाकरी चुरून खायला एक नंबर असा लागतो. तुम्हाला जर कमी मसाले वापरून ही गावरान पद्धतीने चिकनच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.